आपण पाहत आहात Rajgad न्यूज, सत्यता हीच आमची ओळख.
पोलीस आणि वाहनधारक यांच्यामध्ये नेहमीच कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून वाद हे निर्माण होत असतात, परंतु हा वाद जो आहे तो हा वेगळ्याच प्रकारचा आज आपल्याला पाहायला मिळत आहे. सातारा ताथवडे टोल नाक्यावरती पोलिसांनी एका वाहनधारकाला सीटबेल्ट न लावल्याबाबत एक हजार रुपयांचा दंड आकारला होता, परंतु हे झाल्यानंतर त्याच वाहनधारकाने पुन्हा एक व्हिडिओ चित्रित केला, त्यामध्ये चक्क पोलिसांनीच सीटबेल्ट न लावल्याबाबत या ठिकाणी पाहायला मिळालं. परंतु या पोलिसाला प्रश्न विचारल्यानंतर वाहनधारक आणि पोलीस कर्मचारी यांच्यासाठी हा नियम वेगळा असल्याबाबत त्यांनी या ठिकाणी सहा सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
दाखवतो मी ते नंतर इकडे गिरे व्हिडिओ दे. हा, घ्या. इकडे मला सगळ्या गाड्यांना रितसर मला ना सीट बेल्ट हे दा- दाखवून द्या.
बाकीच्या गाड्या मी सांगत नाही साहेब.
हे घ्या साहेब, तुमची गाडी आली समोर, इकडे या. इकडे या. तुमच्या गाडीत कुठं सीट बेल्ट आहे? आमच्या दोन्ही गाड्या दोन्हीसाठी मला सीट बेल्ट हे करताय का? इथं तुमच्या गाडी इकडे आहे साहेब. साहेब हे म्हणतात दोन्ही गाड्या दोघांना पण सीट बेल्ट कंपल्सरी आहे. हा कुठला नियम आहे? मग तुमच्या गाडीला आता तुम्ही तुम्ही तर आता इकडून आला, तुमच्या दोघांना सीट बेल्ट कुठे आहे?
ते इमर्जन्सी काम करून आले. तुम्ही इमर्जन्सी मध्ये सर्व्हिस मध्ये आहे का?
अहो साहेब, साहेब तुम्ही ऐका ना, तुम्ही मला पण ते सांगू नका साहेब, दोघांना लागतो म्हणून.
पोलीस डिपार्टमेंट इमर्जन्सी सर्व्हिस आहे. तुम्ही मला शिकू नका साहेब. हा, ठीक आहे, तुम्ही ऐका, हे इमर्जन्सी सर्व्हिस आहे. तुम्ही पोलिसांना विचारू शकत नाही की तुम्ही सीट बेल्ट का, तुम्हाला पॉवर्स आहेत का ते?
का विचारू शकत नाही? मी का मला मी सामान्य नागरिक आहे, मी विचारू शकतो.
साहेब, पोलीस पोलीस ठीक आहे, हा विचारा. मग त्याचं उत्तर हे आहे की पोलीस डिपार्टमेंट हे सर्व्हिस डिपार्टमेंट आहे आणि इमर्जन्सी आहे.
हा हा मग
समजलं? तुमच्यापैकी ह्यांनी सीट बेल्ट घातला नव्हता, एक फाईन, हा फाईन बसेल तुम्हाला.
हा साईडला घातला नव्हता कशाबद्दल?
ठीक आहे की
नाही, मला मला हे नको आहे, मला हे मला रिसर लेखी पाहिजे आहे.
करणार की लेखी देतोय बघा तुम्हाला.
मला हे नको आहे, मला रिसर लेखी पाहिजे आहे.
हा, हे घ्या की.
माझी गाडी साहेब ही छोटा हत्ती आहे. हा ह्याला दोन्ही साईडला सीट बेल्ट असतो का साहेब?
छोटा आहे का? कुठं कुठं हळू बोला हो, मी हळू बोलतोय, हळू बोलतोय, ऐका बरं, ऐका ऐका.
हे लांबून व्हिडिओ शूटिंग करत आला तिकडनं, म्हणजे हे हेच कामं करत बसला काय?
अहो साहेब, आमच्या काल आमचा हेच चालू आहे आता. उद्या आणि आता आरटीओ ऑफिसला मी हे द्यायला चाललोय मी निवेदन.
पावती देतो, हजार रुपये फाईन बसेल, हजार रुपये.
तुम्ही काय करायचं ते करा, बघतो मी.
कुठले काय मला
ही समोर काय नाही, मोकळी गाडी आहे.
एमटी गाडी आहे.
हा आता गाडी उमराला उतरून आलोय मी.
तुम्हाला पावती मारलेली आहे हजार रुपयाची. ठीक आहे, तुम्हाला चलन देतो.
मला ते चलन वगैरे काय नको, मारले ना तुम्ही ऑनलाईन.
Yes, definite.
हा मला पण बघायचं आहे ते. आणि इथं मला इकडे इकडे दाखवतो मी तुम्हाला, इथं दाखवा मला आता दुसऱ्या गाड्यांना सीट बेल्ट.
वर काय दिले बघा, तुम्हाला वाचता येतं का? हे बघा, काय विदाउट सीट बेल्ट.
इकडे ही कार चालली आता.
तुम्ही मला इकडे या दादा, तुम्ही
इकडे इकडे या कारला दाखवा मला, या सगळ्या गाड्यांना दाखवा साहेब.
लावले की नाही त्यांनी?
कुणी?
त्यांनी सीट बेल्ट लावले की नाही?
तुम्ही दु- अहो साहेब, टेम्पोला दोन्ही साईडला सीट बेल्ट लागतो.
तुम्हाला बघा, तुम्हाला अदर दॅन ड्रायव्हर, ऐका, without seat belt other than driver, कळलं?
ते बघतो मी.
रितसर आहे.
टाकले ना तुम्ही ना, ठीक आहे. हे आम्हाला पण.
आपल्या राजगड न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.